कोकणामधील एक लहानसं खेडं, हिरवगार शेत, नारळाची झाडं आणि मंद वाऱ्यात झुलणारी आंब्याची फुलं. त्या गावात राहत होता सूरज, साधा शेतकरी मुलगा. त्याचं कुटुंब गरीब होतं, पण मन मात्र श्रीमंत. वडील मजुरी करायचे, आई गावातील लोकांसाठी चूलभट्टीवर स्वयंपाक करायची. सूरजला लहानपणापासूनच शिकण्याची आवड होती, पण आर्थिक परिस्थिती एवढी वाईट की शाळेची फी भरायलाही घरात पैशाची चणचण. अनेक वेळा त्याने जुनी पुस्तके, फाटके वह्या या सगळ्या वापरल्या, तरीही तो अभ्यासात नेहमी पुढे असायचा. गावातील लोक त्याला चिडवायचे, अरे अभ्यास करून काय होणार, शेवटी नांगरच चालवायचा आहे तुला. पण सूरजच्या डोळ्यात एक वेगळं स्वप्न होतं, शहरात जाऊन इंजिनियर व्हाय होण्याचं. दहावीचा निकाल आला. सूरजने पहिला क्रमांक मिळवला. पण पुढचं शिक्षण घ्यायचं असेल तर गाव सोडून तालुक्याला जावं लागणार होतं. पैशाची चिंता पाहून त्याने स्वतः ठरवलं, मी काम करेन आणि शिक्षणही चालू ठेवेन. तो सकाळी दूधवाला म्हणून गावोगाव सायकलने दूध पोचवू लागला. दुपारी कॉलेज आणि संध्याकाळी हॉटेलमध्ये भांडी घासण्याचं काम. थकवा असायचा, पण मनातली आग जास्त होती. कधी कधी रात्री उशिरापर्यंत अभ्यास करताना डोळे मिटायचे, पण तो स्वतःला जागं ठेवायचा. स्वप्न पाहिले तर ते पूर्ण करायचाच. बारावीत त्याने टॉपर होऊन इंजिनिअरिंगला प्रवेश मिळवला, पण फी लाखाच्या घरात होती. घरात एवढे पैसे नव्हते. तो जवळजवळ हार मानणार इतक्यात गावातील शाळेत शिकवणारे जोशी सर पुढे आले. सूरज, तुझ्यामध्ये क्षमता आहे. मी तुझी पहिल्या वर्षाची फी भरतो, बाकी तू सांभाळ. हाच तो क्षण होता जिथे त्याला जाणवलं, जगात मदतीचा हात नेहमी असतो, फक्त तुम्ही प्रयत्न सोडू नका. चार वर्षे पार्ट टाईम नोकऱ्या, रात्रीचा अभ्यास आणि प्रचंड मेहनत. शेवटी सूरजने डिस्टिंक्शनने इंजिनिअरिंग पूर्ण केलं. कॉलेजच्या कॅम्पसमध्ये त्याचे एका मोठ्या कंपनीमध्ये सिलेक्शन झालं. पहिला पगार मिळाल्यावर तो थेट गावाला गेला आणि जोशी सरांच्या हातात पाकीट ठेवलं. सर, ही माझ्या पहिल्या पगारातून. तुमच्या विश्वासाशिवाय मी आज इथे पोचलो नसतो. गावातील लोक जे कधी त्याला चिडवत होते ते आता अभिमानाने सांगू लागले, हा आपला सूरज आहे. आजच्या कथेचा संदेश: जगात परिस्थिती, गरिबी, लोकांची टीका हे सगळं तुमच्या मार्गात येईल. पण जर तुम्ही मनापासून प्रयत्न केला, हार मानली नाही आणि प्रत्येक दिवस स्वतःला थोडं पुढे ढकललं, तर स्वप्न सत्यात उतरतात. तुमचं स्वप्न फक्त तुमचं नसतं, ते तुमच्या कुटुंबाचं, तुमच्या गावाचं आणि सगळ्यांचं असतं ज्यांनी तुमच्यावर विश्वास ठेवला. तर मित्रांनो, आजची ही मोटिवेशनल स्टोरी तुम्हाला कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आणि अशाच प्रकारचे व्हिडिओज बघण्यासाठी तुम्ही आपले channel Ganesh creation G G प्रवास कथेचा प्रवाह भावनांचा हे आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.